नमस्कार, अपडेट युअरसेल्फ या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुमच्या LPG सिलेंडरचे कनेक्शन खंडित होऊ शकते. पुढील आठवड्यापर्यंत हे काम लवकर पूर्ण करा. यासंबंधी संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. घरगुती आणि व्यावसायिक गॅस ग्राहकांना ओळखण्यासाठी गॅस कंपन्यांनी चालवलेल्या eKYC मोहिमेला गती देण्यासाठी गॅस कंपन्या कठोर आहेत. eKYC न करणाऱ्या ग्राहकांना पुढील आठवड्यात सिलेंडर न देण्याच्या सूचना कंपन्यांनी दिल्या आहेत. HP gas एजन्सीचे संचालक दीपेंद्र शर्मा म्हणाले की eKYC सोबतच गॅस एजन्सीचे कर्मचारी ग्राहकांना गॅसच्या सुरक्षिततेची माहितीही देतील. ज्या ग्राहकांना काही कारणास्तव गॅस सबसिडी मिळत नाही त्यांची सबसिडी सुरू होणार आहे. या आठवड्यात ज्या ग्राहकांनी गॅस कनेक्शनचे eKYC केले नाही त्यांना गॅस सिलेंडर दिले जाणार नाही. तर बघा, eKYC कसे करावे? घरगुती गॅस वितरकाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार गॅस कनेक्शन धारकांनी eKYC करणे आवश्यक आहे. यासाठी कनेक्शन धारक त्यांच्या वितरक कार्यालयात जाऊ शकतात. येथे त्यांना त्यांचे आधार कार्ड सत्यापित करावे लागेल. एजन्सीद्वारे ग्राहक सहजपणे eKYC करू शकतील. आधार पडताळणी अंतर्गत या आधार क्रमांकावर विशिष्ट व्यक्तींची नोंदणी आहे की नाही हे पाहिले जाईल. तर मंडळी, लवकरात लवकर eKYC करून घ्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.